बारावी परीक्षेचा निकाल लागला असून कर्जत तालुक्यातील नेरळ दहिवली येथे राहणारी साक्षी दत्ता मते ही तालुक्यात प्रथम आली आहे. साक्षी सातवीमध्ये असताना तिच्यावरील वडिलांचे छत्र हरपले होते, तर तिच्या आईने घरकाम करून आजी आजोबा यांचा सांभाळ करत एक भाऊ व साक्षीला पुढील शिक्षण दिले. तर नेरळ विद्या मंदिर उच्च माध्यमिक विद्यालयातील वाणिज्य शाखेतून इयत्ता बारावीमध्ये मात्र आई व शाळेतील शिक्षकांच्या कष्टांचे चीज करून साक्षीने चौऱ्याण्णव पॉईंट पन्नास टक्के गुण मिळवत कर्जत तालुक्यातून प्रथम क्रमांक पटकावला आहे. तर याच कनिष्ठ महाविद्यालयातील वाणिज्य शाखेत शिकणारी लीना मधुकर मस्कर त्र्याण्णव टक्के गुण मिळवून द्वितीय, तर अभिनव ज्ञान मंदिर कनिष्ठ विद्यालयातील वाणिज्य शाखेतील रिया रामदास गोपाळे हिने ब्याण्णव पॉईंट तेहतीस टक्के गुण मिळवत तालुक्यात तिसरा क्रमांक मिळवला आहे. दरम्यान कर्जत तालुक्यातील सर्वच कनिष्ठ महाविद्यालयांमध्ये मुलींनीच प्रथम क्रमांक पटकावला आहे. गणेश पवारसह शीतल मोरे, Metro News, कर्जत.